सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही मिल कामगारांच्या मुलामुलींसाठी दिवाळीचा फराळ आणि फटाके वाटप करण्यात आले. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि माजी नगरसेविका मंगलाताई कोल्हे यांच्या वतीनं मागील सात वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येतो. या कार्यक्रमाला भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, आयोजक दिलीप कोल्हे, मंगलाताई कोल्हे, सुरेखाताई रोडगे, भाऊसाहेब रोडगे, अंबादास करगुळे, नागेश खरात, अजय यादव, गणेश नरोटे, शिरीष गायकवाड, प्रकाश राठोड, मोनाली कोल्हे, मंगल डोंगरे, वनिता कदम, कविता चव्हाण, विजय सारडा आदी उपस्थित होते. यावेळी प्रारंभी तेजस्विनी संस्थेच्या वतीनं प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकेत आयोजक माजी महापौर दिलीप कोल्हे म्हणाले, मिल बंद पडल्यानंतर येथे हालाखीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस येथील पुरुष आणि महिला यांच्या हाताला रोजगार देण्याचे काम आम्ही केलं. दिवाळीच्या काळात मिल कामगारांच्या मुलांना दिवाळी साजरी करता यावी यासाठी मागील सात वर्षांपासून दिवाळीचा फराळ आणि फटाके फोडून कामगारांच्या मुलासमवेत आम्ही दिवाळी साजरी करतो, असे मत व्यक्त केले. प्रमुख मान्यवर भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर म्हणाल्या, दिलीप भाऊ आणि मंगलाताई यांचे काम मी मागील अनेक वर्षांपासून पाहते. सत्ता असो वा नसो, नगरसेवक असो वा नसो, मिल कामगारांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या मुलांसाठी त्यांचे काम नेहमी सुरू असते. आता ते भाजपमध्ये आहेत. कामगारांच्या चाळीचा प्रश्न येणाऱ्या काळात लवकरच मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मिल कामगारांच्या मुलांना लाडू, चकली, चिवडा आदी फराळाचे वाटप करण्यात आले. यासह मिल कामगारांच्या मुलासमवेत फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवराज घाडगे, रणजित कोल्हे, मंगेश डोंगरे, साहिल पठाण, रोहन उडानशिवे, सतीश मस्के, राहुल काटे, कल्लप्पा कामाने, अतिश चव्हाण, पार्थ कोल्हे, किशोर साबळे, नितेश जेतीथोर, गणेश भोसले आदीसह तेजस्विनी संस्थेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन कदम यांनी केले.
जवळजवळ तीनशे ते सव्वा तीनशे माणसाला गृहोपयोगी भांडे दिलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना कुणाला पन्नास हजार दिलेत, कुणाला एक लाख रुपये दिलेत, डिलिव्हरीचे असतील, शाळेच्या फी भरण्याचा असेल, या सगळ्या सुविधा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला माणसांना जोडण्याची आवश्यकता नाही, माणसाला आम्ही मागं जोडून घेतलेलं आहे. मग बचत गटाचं माध्यम तर तुम्हाला माहीत आहे. याचा निश्चित मला या पक्षात आल्याबद्दल अभिमान वाटतो. आणि आता सर्वांच्या वतीनं मी ताईंना, अध्यक्षांना बोलण्याची विनंती करतो.
आज तेजस्विनी सामाजिक विकास व संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व या चाळीमधल्या सगळ्या मुलांची दिवाळी करण्याचा जो उपक्रम या भागातले माजी नगरसेवक आणि आता आमचे भारतीय जनता पार्टीचे सहकारी कोल्हे भाऊ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलाताई कोल्हे यांनी हा उपक्रम घेतलेला होता. त्याला उपस्थित असलेले सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी, आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं या इथे त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि या सगळ्या आपण नेहमी म्हणतो की पालावरची दिवाळी वंचितांची दिवाळी, भारतीय जनता पार्टीचा हा उपक्रम होता आणि भाऊंनी खरं तर ही संकल्पना अनेक वर्षापासून राबवलेली आहे. या लक्ष्मी विष्णूच्या चाळीमध्ये भाऊ जेव्हापासून राहतात तेव्हापासून त्यांचं सामाजिक कार्य चालू आहे आणि त्यांनी ही दिवाळी खऱ्या अर्थाने लोकांच्या जीवनामध्ये दिवाळी आणण्याचा जो संकल्प त्यावेळेला पहिल्यांदा नगरसेवक झाल्यापासून केलेला होता तो आज तागायत नगरसेवक नसतानाही त्यांचा दोघांचा चालू आहे. या इथे बचत गटांच्या माध्यमातून अनेक उपक्रम ते करतच असतात. म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू तयार करण्याचा असू दे, अगदी झाडू तयार करण्यापासून, पणत्या तयार करण्यापासून, शोभेच्या वस्तू, घरगुती मसाला उत्पादन, पापड असेल, लक्ष्मी पापड असेल, हे सगळे उत्पादनं भाऊंनी केलेले आहेत. आणि या माध्यमातून या लक्ष्मी विष्णू मिल बंद पडल्यानंतर जे उपक्रम चालवून या लोकांच्या जीवनामध्ये थोडाफार हातभार लावायचा प्रयत्न केला, आज त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. शिवाय या लोकांना स्वतःची घरं मिळावीत म्हणून भाऊ सातत्याने प्रयत्न करतात आणि त्यांची जी संकल्पना आहे येत्या काही काळातच आपल्या भारतीय जनता पार्टी आणि आघाडीच्या माध्यमातून ही संकल्पना त्यांनी पूर्ण करतील. ते माननीय आमचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर काम करणारे सगळ्यांच्या बरोबर आम्ही भेटी घेऊन त्यांची जी इथली घरकुलाची संकल्पना आहे ती राबवण्याचा त्यांचा जो सातत्याने प्रयत्न चालू आहे त्याला आम्ही हातभार लावायचा नक्की प्रयत्न करू. आज भाऊ आमच्या बरोबर आहेत. ही खऱ्या अर्थाने पालावरची दिवाळी वंचितांची दिवाळी हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या बरोबरच्या असलेल्या लोकांनी जो संकल्प केलेला होता तो भाऊंनी अनेक वर्षापासून चालू केलेला आहे आणि आज त्या लोकांच्या जीवनामध्ये आनंद भरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या सगळ्या मुलांचं आपण बघतोय की या मुलांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम जिथे जे कामगार आहेत लक्ष्मी विष्णूचे त्यांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम भाऊंनी सुरू केलंय. एवढंच नाही तर त्या लोकांना जेव्हा काम बंद पडलं, मिल बंद पडली, तेव्हापासून त्यांच्या सातत्याने बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम देऊन शेवया तयार करणं असू दे, पणत्या तयार करण्याचं काम असू दे, झाडू तयार करण्याचं काम असू दे, खराटे तयार करण्याचं काम असू दे, त्याचबरोबर तिखट, मसाला, मिरची या सगळ्या गोष्टी ज्या घर गृहोपयोगी वस्तू आहेत आणि शिवाय लक्ष्मी पापड या सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये तयार करून भाऊंनी या लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि कामगारांच्या बरोबर दिवाळी साजरी करण्याचा जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे, आज ही मुलं पाहताय आपण सगळेजण आजूबाजूला की त्यांच्याही घरामध्ये एक दिवा पेटावा, एक चांगल्या प्रकारचं फराळ द्यावा त्यांना आणि त्यांच्या आनंदामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आज त्यांच्याबरोबर दिवाळी करण्याचं जे त्यांनी काम केलेलं आहे तो दिवस आजचा आहे. आज सगळ्या कामगारांच्या घरामध्ये त्यांनी जो दिवाळीचा आनंद देण्याचं काम केलेलं आहे, आज या पाडव्याच्या निमित्ताने सगळ्यांना वंचितांची दिवाळी साजरा करण्याचा जे उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे त्याला आम्ही सगळेजण शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. माझी पत्रकार बंधूंना पण विनंती आहे की अशा सगळ्या उपक्रमांना आपण प्रसिद्धी द्यावी. सोलापूर शहरामध्ये हा जो मिल कामगारांचा एरिया आहे, इकडे पूर्वी आपण गिरणगाव म्हणून ओळखलं जायचं, लक्ष्मी विष्णू असेल, एनजी मिल असेल, जुनी मिल असेल, हा सगळा कामगार वस्तीचा एरिया आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये वर्षानुवर्ष मिल बंद पडल्यानंतर आनंद देण्याचं काम भाऊ कोल्हे सातत्याने करतात आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलाताई या पण त्यांना कंबरेला कंबर खस कसून त्यांच्या बरोबरीने काम करतायत. तर त्यांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं भाऊ आपण जे काम केलेलं आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इथल्या कामगारांची दिवाळी अतिशय आनंदात जावं आणि तुमच्यासारख्यांचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे आहे. आमचे सगळे पदाधिकारी आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. भाऊ आपण जे काम कराल त्याला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, subscribe, click on the bell.